नमस्कार. लावण्याला ईश्वरीने आणि अर्णवने एक शेवटची संधी दिलेली असते, पण लावण्या माती खाणार हे अंजलीला मात्र माहिती असतं. त्यामुळे अंजली ईश्वरीला म्हणते, ईश्वरी खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, कितीही काही झालं तरीसुद्धा कोणावरतीही विश्वास ठेवू नकोस, कारण विश्वास ठेवण्याच्या ती लोकं पात्रतेची नाहीत. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मला माहिती आहे ना, मला सगळं माहिती आहे, पण अंजलीताई तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन. अंजलीताई या वेळेला जर का त्या लावण्याने माती खाल्ली तर मात्र तिला इंदोरी दणका मी दाखवणारच, कारण तिला माहिती नाही ही मिस इंदोर काय काय करू शकते ती. तेवढ्यात तिथे अर्णव आलेला असतो आणि अर्णव ईश्वरीला बोलतो, काय झालं, तुम्ही दोघी एवढ्या टेन्शनमध्ये का आहात, काळजीत का वाटताय मला? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, सर अहो काही नाही, तुम्ही मला आज एवढी मोठी ट्रीट दिलीत, तेच मी सांगत होते अंजलीताईंना. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, the great ASR आज पाणीपुरी खात होते. हे ऐकताच अंजली बोलते, काय, चक्क चिंटूने गाडीवरची पाणीपुरी खाल्ली? तेव्हा ईश्वरी बोलते, हो, चक्क the great ASRने गाडीवरची पाणीपुरी खाल्ली. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर हे फक्त तुझ्यासाठी मी केलं, नाहीतर मला ते तसं खाणं कधी पटतच नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर माझ्यासाठी का होईना पण तुम्ही आज खाल्लीत, पण खरं खरं सांगा अर्णव सर, तुम्हाला मजा तर आली ना? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो खूप मजा आली, मी सांगू शकत नाही एवढी मजा आली. हे ऐकून अंजलीला तर खूप आनंद झालेला असतो, पण राकेश, वल्लरी आणि लावण्या मात्र खूपच जळत असतात. त्यावेळेला लावण्या राकेशला म्हणत असते, बघितलं का, बघितलं, आपल्याला चांगलंच उल्लू बनवलं या ईश्वरीने आणि आपण मात्र आपला प्लॅन ठरवून मोकळे होतो. असं वाटलं की ही ईश्वरी जाईल ना 5 स्टार हॉटेलमध्ये, पण हिने तर आपल्या प्लॅनचा चकाचूर केला. हे ऐकल्यानंतर मोठ्यानी राकेश बोलतो, अगं गप्प बसशील का आता, उगाचच हा विषय वाढवू नकोस, हा विषय जर का इथल्या इथे बंद केलास तर बरं होईल, आणि तसंही मला या विषयावर काही एक बोलण्यात अर्थ वाटतच नाही. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, खरं सांगू का लावण्या, ही ईश्वरी ना जशी दिसते तशी नाही, खूपच खूपच पोचलेली आहे ती. तेव्हा राकेश बोलतो, असणारच ना, शेवटी the great ASRची बायको आहे ती. हे ऐकताच लावण्या बोलते, हे बघा राकेश जिजू, अति होतंय आता हे, आता हे कुठेतरी थांबलंच पाहिजे.
तेव्हा मात्र राकेश बोलतो, थांबेल थांबेल, तू नको काळजी करूस. आणि हे सर्व बोलणं अंजली ऐकत असते. तेव्हा मात्र अंजलीला खूपच राग येतो आणि अंजली तावा तावात राकेशच्या जवळ जाते आणि त्याच्या सटासट कानाखाली मारत बोलते, लाज नाही वाटत का? असं वागताय तुम्ही? का माझ्या चिंटूचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालात? राजेश, मी तुमच्यावरती विश्वास ठेवला होता. खरं सांगायचं तर तुम्ही असं वागाल असं वाटलं सुद्धा नव्हतं. राजेश, तुम्ही माझ्या चिंटूचं आयुष्य उद्ध्वस्त करताय आणि या लावण्याला मध्ये आणण्याचा प्रयत्न करताय. तेव्हा लगेच लावण्या बोलते, प्लीज प्लीज अंजली मॅडम, तुम्ही माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा लगेच अंजली बोलते, लावण्या गप्प बस. अगं मगाशी तुला ईश्वरीने माफ केलं तरी सुद्धा तू सुधारलेली नाहीसच. तू ईश्वरीशी अजून सुद्धा गद्दारीच करणार आहेस का? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अंजली असं काहीच नाही. तेव्हा अंजली बोलते, मामी तुझ्याकडून तर मला कसलीच अपेक्षा नाही, कारण मला माहिती आहे ना तू तर कायमच ईश्वरीच्या वाईटावरतीच उठलेली आहेस. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. एक गोष्ट लक्षात ठेव मामी, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही आहे. असं वागून बोलून तुला काय मिळतंय काय माहिती. यांचं जाऊ देतो, यांना कारस्थानं करण्याची हौसच आहे. मुळात यांना कारस्थानं केल्याशिवाय झोपच लागत नाही. पण तुमचं काय? तुमच्याकडून राजेश मला ही अपेक्षा नव्हती. तुम्ही असं का वागलात राजेश? बोला, उत्तर द्या मला. तेव्हा लगेच राजेश बोलतो, राणी सरकार, अहो असं काय करताय तुम्ही? अहो मी सहजच बोलत होतो. तेव्हा अंजली बोलते, सहज? सहजचा अर्थ तरी कळतो का? अहो तुम्ही काय करत होता ते तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? मला खरंच तुमच्या या वागण्याचा ना त्रास व्हायला लागलाय. राजेश, तुम्ही कधीतरी असं वागाल असं वाटलं सुद्धा नव्हतं. आणि हे लावण्या, सकाळी तुला ईश्वरीने माफ केलं असेल पण मी नाही हा. आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालतं पडायचंस, कारण मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाहीये. लावण्या, आत्ताच्या आता तू इथून निघ. तेव्हा मात्र लावण्या बोलते, असं काय करताय तुम्ही? अंजलीताई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. अंजलीताई प्लीज असं नका ना वागू. तेव्हा लगेच अंजली बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र अंजलीला खूपच राग आलेला असतो. अंजली लावण्याचा हात धरते आणि तिला फरफटत सर्वांसमोर घेऊन येते. तेव्हा ईश्वरी, अर्णव मोठ्याने बोलतात, ताई ताई अहो झालं तरी काय?
तेव्हा अर्णव बोलतो, ताई अगं असं का वागतेस तू? आणि तुला माहिती आहे ना एवढा स्ट्रेस घेणं तुझ्या तब्येतीसाठी योग्य नाही, तरीसुद्धा तू असं का वागतेस? तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू या मुलीला माफ करू नकोस, कारण ही मुलगी माफ करण्याच्या लायकीचीच नाहीये. चिंटू तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई झालंय तरी काय, तू असं का वागतेस? अगं काय झालंय ते तरी मला सांगशील का? तेव्हा लगेच अंजली बोलते, अरे हिने तुम्हाला आज जे काही सांगितलं ते सर्व नाटक होतं आणि या नाटकाचा करता करविता कोण आहे माहिती आहे का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, म्हणजे या मुलीने सकाळी माफी मागितली ती ती सर्व नाटकं होती का? तेव्हा अंजली बोलते, हो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आणि करता करविता कोण आहे या सर्वाचा? तेव्हा लगेच अंजली बोलते, मला लाज वाटतेय सांगायला, पण काय करणार, मला तर तुम्हाला सांगावंच लागणार. दुसरं कोणी नाही तर राजेश आहेत. राजेशने हिचे कान भरले, हिला फितवलं आणि हिला माफी मागायला लावलं अर्णव तुझी, जेणेकरून ही तुझ्या आसपास राहील आणि तुझ्या आयुष्यात ढवळाढवळ करील. तेव्हा लगेच राकेश बोलतो, असं काही नाही अंजली, तू असा विचार का करतेस? त्यावेळेला आकाश बोलतो, राजेश जिजू तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. राजेश जिजू तुम्ही असं का वागलात? का तुम्ही असं केलं? मला उत्तर द्या राजेश जिजू. तेव्हा मात्र राजेश बोलतो, आकाश आकाश असं काहीच नाही. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, आकाश तोंडाला आवर घाल, ते तुझे जिजू आहेत, तुला समजत नाही का? आणि लहान तोंडी मोठा घास घ्यायची गरज नाही, गप्प बस आकाश.
आकाश बोलतो, प्लीज आई हे सर्व थांबवा,
कारण मी आता लहान नाही राहिलो तू सांगशील आणि गप्प बसायला. एक गोष्ट लक्षात ठेव, जे चूक आहे ते माझ्या डोळ्यांना जर का दिसत असेल तर मी त्याला जाब विचारणारच. आणि खरं सांगायचं तर राजेश जिजूंना हे सर्व करायची गरजच नव्हती. मुळात राजेश जिजू अर्णव दादाच्या बाबतीत असं का करताय तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, उत्तर द्या जिजू, तुम्हाला माझ्या आयुष्यात मुद्दामून लुडबुड करायची गरजच काय? तेव्हा लगेच राकेश बोलतो, असं काही नाही अर्णव, तुम्ही असा विचार सुद्धा करू नका, माझ्यावरती विश्वास ठेवा प्लीज. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, विश्वास आणि तुमच्यावरती माझा तर नाहीच आहे, हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तेव्हा अंजली बोलते, कसा ठेवणार चिंटू तुमच्यावरती विश्वास? विश्वास ठेवण्याच्या लायकीचे तरी आहात का तुम्ही? जरा विचार तरी करा तुम्ही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो.
त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, या लावण्याला जर का तुम्ही माझ्या आयुष्यात मुद्दामून काहीतरी करण्यासाठी या घरात रोखलं असाल ना तर तुम्ही चुकीचं करताय. तेव्हा ईश्वरी बोलते, लावण्या मॅडम चुकलं माझं, तुमच्यासारख्या मुलीवरती मी विश्वास ठेवला, तुमच्यासारख्या मुलीला मी पुन्हा एकदा या घरात यायची संधी दिली, अर्णव सरांना कबूल करायला लावलं तुम्हाला माफ करण्यासाठी, पण खरं सांगायचं तर तुम्ही त्या लायकीच्याच नाही आहात, आत्ताच्या आत्ता इथून निघा. तेव्हा लगेच लावण्या बोलते, असं काही नाही आहे ईश्वरी, माझ्यावरती विश्वास ठेव, ताईंचा काहीतरी गैरसमज झालाय, प्लीज ईश्वरी. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी माझा काही गैरसमज झालेला नाही, तू माझ्यावरती विश्वास ठेव ईश्वरी. तेव्हा ईश्वरी बोलते, मला कोणाशी काही एक बोलायचं नाही आहे आणि मला आता हा विषय ताणायचाच नाही, हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र खूपच मोठ्याने तो चिडलेला असतो. त्यावेळेला तो मोठ्याने बोलतो, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून बाहेर निघायचं, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच ईश्वरी अर्णवला बोलते, जाऊ देत ना अर्णव सर, नाहीतरी या बाईची लायकीच नाहीये, बघितलं ना किती लाचक्यासारखी अजून सुद्धा इथे थांबले, खरं सांगायचं तर मला या बाईचं तोंड सुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र खूपच राग अर्णवला आलेला असतो आणि अर्णव बोलतो, तुला कळत नाही मी काय बोलतोय ते, आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून जा. तेव्हा राकेश बोलतो, अर्णव असं नको करूस, अरे त्या बिचारीचं तुझ्यावरती प्रेम होतं हे तुला सुद्धा माहिती आहे. तेव्हा अर्णव बोलतो, प्रेम होतं पण माझं आता लग्न झालंय, त्यामुळे तिने हा विषय सोडला पाहिजे आणि प्लीज हे तुम्ही मला सांगायची गरज नाही, माझं आता मिस इंदोरसोबत लग्न झालंय त्यामुळे मला कोणाचीही गरज नाही आणि मुळात माझं लावण्यावरती कधीच प्रेम नव्हतं. लावण्या ही गोष्ट तुला चांगलीच माहिती आहे. तेव्हा लगेच लावण्या बोलते, बस झालं अर्णव, काय चाललंय तुझं यार, सारखं आपलं मिस इंदोर मिस इंदोर करतोयस, यार जरा विचार कर, अरे तुझ्या स्टेटसला तरी ती शोभते का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बस झाला, शेवटचं सांगतोय, तिच्याबद्दल काहीही बोलायचं नाही. तेव्हा लगेच ती बोलते, असं काय आहे तिच्यात जे माझ्यात नाही, तू असा विचारच का करतोयस, प्लीज जरा तू स्वतःहून विचार कर, माझं काही चुकलंय का?
तेव्हा लगेच अंजली बोलते, तुझं खूप काही चुकलंय, जरा तू विचार केला पाहिजेस तुझं काय चुकलंय ते. मला खरंच ना या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. ईश्वरी, सकाळी तू याच मुलीला या घरात राहण्यासाठी थारा दिलास, एवढंच काय तर अर्णवला माफ करायला सांगितलंस, पण ही मुलगी काय लायकीची आहे तुला समजलं? एवढ्यावरती या मुलीला घराबाहेर काढ, नाहीतर तुझ्या आयुष्याचं वाटोळं करेल. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, प्लीज अंजलीताई तुम्ही शांत व्हा, तुम्हाला किती वेळा सांगू तुम्ही नका हायपर होऊ. तेव्हा लगेच अंजली बोलते, हायपर होऊ नाहीतर काय करू? तुमच्या आयुष्याशी जर का असं ही दोघं जण खेळणार असतील तर मला राकेश तुमच्याशी सुद्धा पंगा घ्यावाच लागेल. तेव्हा लगेच राकेश बोलतो, राणी सरकार प्लीज, माझं चुकलं मी मान्य करतो, पण राणी सरकार प्लीज असा माझ्यावरती रागराग करू नका. तेव्हा वल्लरी बोलते, अगं अंजली ऐकून तरी घे, एवढा पराचा कावळा करण्यासारखं काही नाही. तेव्हा अंजली बोलते, मामी मला तुझ्याकडून तर काहीच ऐकण्याची अपेक्षाच नाही आहे. मामी प्लीज तू तर काही नाही बोललीस ना तर बरंच होईल, मला काही माहीत नाही का या लावण्याला तुझी फूस आहे ती. तेव्हा लगेच मामा बोलतो, बस झाला वल्लरी, अति होतंय आता तुझं हे. एक गोष्ट डोक्यात फिट कर की खरोखर आता ईश्वरी हीच अर्णवची बायको आहे आणि कायम तीच राहणार. त्यामुळे तू जर का लावण्याला या घरात आणण्याचा प्रयत्न करत असशील तर तुझा हा प्रयत्न कधीच यशस्वी होणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, तुम्ही गप्प बसाओ, असं काहीच नाहीये. तेव्हा ईश्वरी लावण्याच्या जवळ जाते आणि लावण्याला बोलते, खरं सांगू का, अर्णव सर सकाळी माझ्यावरती चिडले होते, मला म्हणत होते ती लावण्या कधी सुधारण्यातली नाही, त्या लावण्याला माफ करून आपण खूप मोठी चूक करतोय. पण मी मात्र एका झटक्यात समजावलं की नाही, चुकल्यात त्या, पण त्यांना त्यांच्या कृत्याची जाणीव झाली आहे, त्यामुळे आपण त्यांना एक संधी दिली पाहिजे आणि तीच संधी त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून तुम्हाला दिली. पण काय आहे ना लावण्या मॅडम, तुम्ही त्या लायकीच्याच नाही आहात, त्यामुळे तुम्ही तुमचं थोबाड घ्या आणि माझ्या घरातून चालतं पडा आणि परत तुमचं थोबाड मला दाखवू सुद्धा नका. तेव्हा लावण्या बोलते, ईश्वरी तू तुझी लिमिट क्रॉस करून बोलतेस. तेव्हा ईश्वरी बोलते, मी अजून माझी लिमिट क्रॉस केलीच नाही आणि जर का लिमिट क्रॉस केली ना तर तुम्ही तर चांगल्याच तोंडघशी आपटाल. म्हणूनच तुम्हाला सांगते, आत्ताच्या आत्ता इथून निघा आणि परत तुमचं थोबाड सुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी लावण्या तिथून जात नाही बघितल्यावरती ईश्वरीने धक्के मारत तिला घराबाहेर काढलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.